शेतकरी मित्रांनो, माझ्या हातामध्ये हे जे छोटंसं लहानसं तुम्हाला जे ड्रिपर दिसतंय याला टर्बोकी प्लस असं नाव आहे आणि हे जैन कंपनीचं आहे. तीन रुपयाची किंमत असलेलं हे ड्रिपर फार चांगल्या प्रकारे शेतीमध्ये आपल्याला मदत करत असतं. इस्रायली तंत्रज्ञान असलेलं हे ठिबक आता आपल्या खेडोपाड्यामध्ये, गावागावात, त्यानंतर खे शेतामध्ये आपल्याला वापरता येते याची माहिती झाली. ही फार मोठी गोष्ट आहे आणि यामुळं शेतीला फार सहकार्य मदत मिळालेली आहे. त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपलं पुन्हा स्वागत आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेलील बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. या ड्रिपरचा जो डिस्चार्ज आहे हा पंधरा लिटरचा ताशी असा हा डिस्चार्ज आहे. एका तासाला पंधरा लिटर पाणी या एवढ्याशा दिसणाऱ्या गोष्टीमधून योग्य प्रेशर असेल तर आपल्याला झाडाला, फळपिकाला मिळतं. आपण हे जे ह्या ज्या दिसतंय आपल्या टाकलेले आहे याच्यामध्ये पेरू लागवड आता करणार आहोत. तुम्ही जर जवळ आले तर तुमच्या लक्षात येईल, ही सोळा एम एमची ड्रीप आहे आणि हे ड्रिपर हे जे तुम तुम्हाला दिसतंय हे छोटंसं हे आपण त्याच्यामध्ये लावणार आहोत. तर आपण याला जी मेन लाईन टाकलेली आहे ते मेन लाईन अडीचची टाकलेली आहे आणि ठिबकसाठी जी लॅट पाईपलाईन टाकलेली आहे ही सुद्धा आपण अडीचची टाकलेली, जेणेकरून आपल्याला एखाद्या वेळेस जर मोकळं पाणी भरायचं असेल कशा पिकाला तर आपल्याला तिथं कॉक खोलून ते टाकता येतं. आपण या ड्रीपची रचना जर बघितली तर अशा प्रकारची हे ड्रीप दिसतंय. याला इकडून याला आपण तुम्हाला लावून पण दाखवतो मी. आणि याला एक छोटीशी जाळी याच्यामध्ये टाकलेली असते, तर ही लवकर निघत नाही. तर ही जाळी अशा प्रकारची इथं दिलेली आहे. तर या जाळीच्या माध्यमातून पाणी फिरून हे या सुराखाद्वारे बाहेर पडते. तीन रुपयाला फक्त असलेली ही गोष्ट याच्यामधून चांगल्या प्रकारे पाणी ज्यावेळेस फिरतं त्यावेळेस योग्य दाब पूर्ण ह्या प्लॉटला तयार होईल. समोर जर बघितलं आपण तर टेकाड आहे आणि इकडे जर बघितलं तर लवण आहे, पण या जाळीमुळं योग्य प्रेशरवरती आपल्याला पाणी यातून मिळणार आहे. आणि याद्वारे आपण इथं पिंक तैवान अशी लागवड करतोय. चुनखड जमीन तुम्हाला दिसते इथं, इथं पाईपलाईन कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये चुनखडीचं वैशिष्ट्य का कुठलं पीक येतं ते सुद्धा सांगितलेलं आहे. आता याचं मार्क मार्किंगचा चुना वगैरे तुम्हाला दिसत नसेल, पण याच्यामध्ये ही तार आपण वापरलेली आहे आणि या तारीला दर सात फुटाला आपण अशी चिकटपट्टी याला लावलेली आहे. आता या चिकटपट्टीचा फरक काय पडतो, इथं जर आपण नायलॉनची एखादी दोरी जर वापरली तर ती ओढताना ताणते आणि ताणल्यानंतर आपल्याला जो माप आहे हे माप इकडं तिकडं जायची ही भीती असते. पण तार असेल बाइंडिंग तार तर बाइंडिंग तार वापरायला सोपी आणि ताणत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याला चिकटपट्टी लावली की मार्किंग आपलं जागेवरती होऊन गेलेलं असतं. आता याच्यामध्ये टोचा हा प्रकार एक आहे, तो तुम्हाला मी दाखवतो.
तर हा आहे टोचा, याच्या माध्यमातून आपण याला सुराख पाडून ही पिन, ही जी पिन दिसते वरची, ही आपण त्याच्यामध्ये बसवणार. आणि बसवल्यानंतर ही चिकटपट्टी तुम्हाला दिसते, ह्या चिकटपट्टीच्या बरोबर ही चिकटपट्टी लावल्यानंतर असं वाकवलेलं आहे जेणेकरून ती अशी सटकू नये इकडे तिकडे. आणि ही चिकटपट्टी जिथं आहे तिथं जर आपण असं होल पाडलं, तुम्ही जर जवळ आले तर तुमच्या लक्षात येईल, हे असं जर होल पाडलं तर या टोच्याचं काम, हे होल पाडलं की टोच्या बाजूला टाकला की त्याच्यानंतर हे जे पिन आहे हे अशी दोन्ही साईडने धरून याला जर आपण असं फसवलं आणि असं हे जे हे दाबायला मदत करतं आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं जर केला केलं तर हे त्रासही देत नाही. हे हिरवा आकार तुमच्याकडे जर हरणी असतील तर हरणी एक तर हिरवा आकार आणि तिला ती हिरवा असल्यामुळे तिला माहीत होतं इथून पाणी पडते, तर ती चावून ते काढून तिथं पाणी प्यायचं प्रमाणसुद्धा आमच्या मोसंबीच्या बागेमध्ये आम्हाला दिसून आलेलं आहे. तर अशा प्रकारे हे जैनचं ड्रिपर आपण इथं पूर्ण रानामध्ये बसवलेले आहेत. जैनचं घेतलं याच्यासाठी कारण की हे व्हर्जिन मटेरियल असतं ना, व्हर्जिन मटेरियल असल्या कारणानं हे बऱ्यापैकी वर्षानुवर्ष हे खराब होत नाही. दुसरं जर तुम्ही लोकल घेतलं तर दोन रुपयाला सुद्धा मिळतं, पण त्याच्यानंतर ते लवकरात लवकर उन्हाने खराबसुद्धा होतं, कारण की हे उन्हामध्ये ठेवलेलं असतं, कारण की आता उन्हाळा चालू झालेला आहे. पाणी आपल्याला कमी असल्याकारणानं आपण इथं पेरूची ठिबकवरती लागवड करतोय. आंतरपीक म्हणून सुद्धा आपण शेवगा हे पीक निवडणार आहोत, तर त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर टाकायचा नक्कीच प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपलं या शेतामध्ये आता पेरूची लागवड आपण बऱ्यापैकी समोरची व्हिडिओ याच्यामध्ये टाकणार आहोत. सेंद्रिय रासायनिक अशा पद्धतीनं आपण याच्यामध्ये पीकही घेणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.